श्री स्वामी समर्थ. कृष्णाष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी ही यंदा 16 ऑगस्टला शनिवारी आलेली आहे. अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र हे वेगवेगळ्या दिवशी आलेले आहे, त्यामुळे उदय तिथीनुसार श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती 16 ऑगस्टला साजरी होणार आहे. अष्टमी तिथी ही 15 ऑगस्टला शुक्रवारी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 ऑगस्टला शनिवारी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे 16 ऑगस्टलाच श्रीकृष्ण जन्माष्टमी असणार आहे. उपवास जो आहे तर तो सुद्धा 16 ऑगस्टलाच करायचा आहे. आणि जरी आपण या दिवशी उपवास केला नाही तरी चालेल, परंतु काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र अजिबात करायच्या नाहीत. आपण जर व्रत करत असो, उपवास करत असो आणि जर काही चुका झाल्या तर मात्र त्या व्रताचे फळ मिळत नाही. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केला किंवा जरी आपण हा उपवास नाही केला तरीसुद्धा या दिवशी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी सात्विक राहायचं आहे. कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत तर ज्योतिषशास्त्रानुसार श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांच्या पाठीचे दर्शन करू नये. जर आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो तर चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नये. असे केल्याने आपले पुण्य कमी होते. श्रीकृष्णाच्या पाठीवरती अधर्माचा वास असतो. आपण जर या दिवशी श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन केले तर आपल्यामध्ये सुद्धा अधर्म वाढतो. त्यामुळे चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नये. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला एकादशीचे सर्व नियम पाळायचे असतात. त्यामुळे या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूंचेच अवतार आहेत आणि विष्णूंना तुळस प्रिय आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्णांना सुद्धा तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. नैवेद्यावरती तुळशीपत्र असल्याशिवाय नैवेद्य जो आहे तर तो पूर्ण होत नाही. परंतु आपल्याला या दिवशी तुळस तोडायची नाही. त्यामुळे आपल्याला जी काही कृष्णांना अर्पण करण्यासाठी तुळशीपत्र लागणार आहेत, नैवेद्यावरती ठेवण्यासाठी तुळशीपत्र लागणार आहेत, तर ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. या दिवशी मात्र आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही. आदल्या दिवशी जे तुळशीपत्र तोडलेलं आहे तर तेच आपल्याला दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पूजा करणार आहोत त्यावेळेला त्या पूजेमध्ये आपल्याला वापरायचे आहे. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नयेत. हिंदू धर्मामध्ये कोणतीही पूजा करताना किंवा कोणताही धार्मिक विधी करताना काळे रंगाचे कपडे जे आहेत तर ते अशुभ मानलेले आहेत. त्यामुळे चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नयेत. आता त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही, कारण प्रत्येक माणसामध्ये भगवंताचा वास असतो. ती व्यक्ती चांगली असो अथवा वाईट, त्यामध्ये कुठे ना कुठे हा भगवंत सामावलेला असतो. आणि म्हणून आपण जेव्हा कधीही कोणतेही व्रत करतो, कोणतीही पूजा करतो, उपवास करतो तर तेव्हा कोणाचाही अपमान करू नये. कोणालाही वाईट वाटेल तर असे आपल्याला वागायचे नाही. या दिवशी आपल्याला जर आपण उपवास करणार असू तर उपवासासाठी इतरांचे उष्टे खायचे नाही, आपले उष्टे कोणाला द्यायचे नाही. त्याचप्रमाणे आपण जे उपवासाचे पदार्थ बनवतो यामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे, साधे मीठ वापरायचे नाही. रेडीमेड ज्यूस, कोल्ड्रिंक्स तर याचे सेवन आपल्याला करायचे नाही. तसेच जरी आपण या दिवशी उपवास करणार नसू तरीसुद्धा जे काही आपण घरामध्ये पदार्थ बनवतो तर ते आपल्याला सात्विक अन्नपदार्थच बनवायचे आहेत. काही पदार्थ जे आहेत तर ते या दिवशी चुकूनही खाऊ नयेत आणि घरामध्ये बनवू नयेत. जसं की आपल्याला तांदूळ जो आहे तर तो या दिवशी खायचा नाही, त्यामुळे तांदळाचा भात या दिवशी करायचा नाही किंवा तांदळाचे कोणतेही पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. कांदा लसूण जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. कोणत्याही नैवेद्यात किंवा कोणत्याही पूजेमध्ये कांदा लसूण जो आहे तर तो वर्ज्य सांगितलेला आहे, कारण आपण नैवेद्य बनवताना कांदा लसूण विरहित तो बनवायचा असतो. त्यामुळे ठराविक जे दिवस असतात, ठराविक तिथी असतात तर या दिवशी आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो खायचा नाही. त्याचप्रमाणे मांसाहार आपल्याला चुकूनही करायचा नाही. मांसाहार हे तामसिक अन्न आहे. जेव्हा आपण मांसाहार करतो तर याचे अशुभ परिणाम होत असतात, नकारात्मकता वाढते. म्हणून आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मांसाहार करायचा नाही, मांसाहार घरामध्ये आणायचा नाही आणि मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही. तसेच या दिवशी घेवडासुद्धा खायचा नाही, कारण घेवडा जर आपण या दिवशी खाल्ला तर आपले जे संतान आहे त्यांना त्रास होतो. वांग्याची भाजी खाणेसुद्धा टाळायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी मसूर, तूर तर हे सुद्धा खायचं नाही. जो काय आपण स्वयंपाक करणार आहोत यामध्ये मोहरीच्या तेलाचा आपल्याला वापर करायचा नाही. या दिवशी मद्यपान करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी पान जे आहे तर ते सुद्धा खाऊ नये. बार्ली जी आहे तर ती सुद्धा आपल्याला या दिवशी वर्ज्य करायची आहे. हे जे अन्नपदार्थ आहेत तर ते आपण एकादशीला सुद्धा खात नाही आणि म्हणूनच आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सुद्धा हे पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खायचे नाहीत. या दिवशी जर आपण उपवास करत असू, व्रत करत असू तर दिवसा झोपायचे नाही. त्याचप्रमाणे कोणाशीही खोटे बोलू नये, खोटे वागू नये. आपण जर व्रत करणार असू तर ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. चामड्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्या परिधान करू नयेत. चुकूनही आपण जी पूजा मांडतो त्या पूजेजवळ चामड्याच्या वस्तू ठेवू नयेत किंवा त्या पूजेजवळ कोणत्याही प्रकारची अस्वच्छता नसावी. तसेच आपल्याला या दिवशी कोणत्याही प्रकारची जीवहत्या करायची नाही, अगदी मुंगीसुद्धा मारायची नाही. केस कापणे, नखे कापणे तर या गोष्टीसुद्धा आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. घरामध्ये कलह, वादविवाद तर या गोष्टी करायच्या नाहीत. कोणासोबतही आपल्याला दुराचरण किंवा वाईट आचरण जे आहे तर ते अजिबात करायचं नाही. सर्वांशी आपल्याला प्रेमाने वागायचे आहे. या दिवशी जर आपल्या दारामध्ये गोमाता आली तर आपण खूप भाग्यवान असतो, कारण गोमाता म्हणजे गाय ही श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे आणि फक्त नशीबवान लोकांच्या दारामध्ये गोमाता जात असते. त्यामुळे तिला तसंच हाकलून द्यायचं नाही, काही ना काही तिला खायला द्यायचं आहे.
आपण तिला घरामध्ये जे काही बनवलेलं आहे तर ते देऊ शकतो किंवा मुठभर हिरवा चारा जरी आपण गाईला खायला दिला तरीसुद्धा चालेल. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस जो आहे तर तो वर्षातून फक्त एकदा येत असतो. अत्यंत शुभ दिवस असा हा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी जरी आपल्याला उपवास करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा या छोट्या छोट्या ज्या चुका आहेत तर त्या मात्र आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. आणि जरी आपण व्रत करत असू आणि ह्या चुका जर केल्या तर या व्रताचे आपल्याला कोणतेही फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. म्हणूनच या चुका करायच्या नाहीत. तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला वाईट बोलायचं नाही. विझलेला दिवा तुळशीजवळ तसाच ठेवायचा नाही. त्याचप्रमाणे तुळशीजवळ सुद्धा कोणत्याही प्रकारचा केर कचरा किंवा घाण नसावी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामधलं जे वातावरण आहे तर ते सुद्धा आपल्याला प्रसन्न आणि सात्विक ठेवायचं आहे. कोणत्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये वाढेल तर असं आपल्याला वागायचं नाही, म्हणजे कोणाशी आपल्याला वाद घालायचे नाहीत. अगदी एखादी व्यक्ती समोरून जरी आपल्याशी भांडायला येत असेल तरीसुद्धा आपण शांत बसायचं आहे. उगीचच त्या व्यक्तीशी भांडण जे आहे तर ते वाढवायचे नाही. तसेच या दिवशी आपण जेव्हा उपवास करतो आणि उपवासाला फळे खातो तर त्यामध्ये फणस, चिंच, जांभूळ ही जी फळे आहेत तर ती आपल्याला खायची नाहीत. तब्येतीला सांभाळून हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. ज्यांना मासिक धर्म आहे किंवा सुतक आहे तर अशांनी मात्र या दिवशी पूजा जी आहे तर ती करायची नाही, कारण मासिक धर्म असताना, सुतक असताना आपण देवदेवतांना स्पर्श करत नाही. परंतु उपवास जो आहे तर तो मात्र करायचा आहे. गरोदर स्त्रीने सुद्धा हा उपवास करायचा आहे. आता जेव्हा आपल्याला मासिक धर्म आहे, सुतक आहे तर त्यावेळेला आपल्याला उपवास फक्त करायचा आहे, कारण आपण एकदा हा जन्माष्टमीचा उपवास करायला सुरुवात केली की मध्येच तो सोडत नाही आणि जर एकदा तो सोडला तर तो कायमस्वरूपी सुटतो. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा 16 ऑगस्टला मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे.